ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
योगा ही मानवी जीवनाला लाभलेली अमूल्य देणगी -मिलिंद देशपांडे. बांबरवाडीत योग दिन उत्साहात. मानवी शरीर आणि मन यांचे संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. चुकीच्या जीवनशैलीमुळे धकाधकीच्या जीवनात अनेक प्रकारच्या अनेक व्याधी आजार जडतात आणि जीवनात उत्साह संपून नैराश्याच्या गर्तेत ढकलले जाते. यातून बाहेर पडणं कठीण होतं. म्हणून योग महत्त्वाचा आहे. म्हणून योगा ही मानवी जीवनाला लाभलेली अमूल्य देणगी असल्याचे प्रतिपादन पत्रकार व योग अभ्यासक मिलिंद देशपांडे यांनी केलं. ते विद्या मंदिर बांबरवाडी दत्तवाड येथील जागतिक योग दिनाच्या कार्यक्रमात प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन करताना बोलत होते.
शालेय विद्यार्थ्यांसह भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राजगोंडा पाटील, भाजपा तालुका उपाध्यक्ष तेजस वराळे, पत्रकार मुन्नाभाई नदाफ, सेवानिवृत्त मुख्याध्यापक अशोक कोकणे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ कविता सचिन पाटील, माजी उपसरपंच दिलीप चव्हाण, सचिन पाटील, रघुनाथ चव्हाण, स्मिता धोंड, उषा पोवार, मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे, अध्यापक निलेश माने उपस्थित होते.